असलेले या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री, विधिमंडळातील ज्येष्ठ आमदार आदरणीय भास्कर जाधव साहेब, व्यासपीठावरील सर्व अधिकारी वर्ग, पत्रकार आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, एक चार दिवसापूर्वी या कार्यक्रमाचं आयोजन प्रशासनामार्फत करण्यात आलं होतं. चिपळूणचा कार्यक्रम संपेपर्यंत पाऊस नव्हता, पण मी भाषणाला उभा राहिलो आणि जोरदार पाऊस सुरू झाला आणि गुहागरचे रस्तेच बंद. खरोखरच जाधव साहेब, मला माहित नव्हतं की तुम्ही त्यावेळी तालुक्यामध्ये नाही आहात, जिल्ह्याच्या बाहेर, पण निसर्गाला जसं वाटत होतं की तुम्ही या कार्यक्रमाला यावं, तसं नियतीच्या मनात देखील हे होतं की आपण दोघे एकत्र आल्याशिवाय हा कार्यक्रम होतो. आणि मनापासून शासनाच्या वतीनं जाधव साहेब मी तुमचं कौतुक करतो, तुम्हाला धन्यवाद देतो. राजकारणामधली स्थित्यंतर आपल्याला माहिती आहे, राजकारणामधली वक्तव्य देखील आपल्याला माहिती आहे, पण आजच्या कार्यक्रमानंतर तुम्ही सगळ्या आमदारांना आदर्श घालून दिलाय की जी योजना चांगली आहे त्याची अंमलबजावणी शेवटच्या घटकापर्यंत पोहोचली पाहिजे. हा एक मेसेज तुमच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये गेला, त्याबद्दल देखील मला मनापासून आपल्याला धन्यवाद दिले पाहिजे. आणि पत्रकार माध्यमांच्या मनामध्ये देखील शंका होती की कोण कोणाचं स्वागत करणार आहे, कोण कोणाचा सत्कार करणार आहे, काय बोलणार आहे, काय जाधव साहेब काय बोलणार आहे, Uday Samant काय बोलणार आहे. पण मी आवर्जून सांगतो की ज्यावेळी विकासाची भूमिका घ्यायची असते तरी पालकमंत्री झाल्यापासून प्रत्येक वेळी ती भास्कर जाधव साहेबांनी घेतलेली आहे. हे देखील मला प्रामाणिकपणानं त्यांच्या मतदारसंघामध्ये येऊन सांगितलं पाहिजे. मग सीआरपीना मोबाईल द्यायचा विषय असेल, ज्या जवळजवळ दोनशे अडीचशे सीआरपीना आपण मोबाईल देणार आहोत, त्याचं टेंडर निघालेलं आहे, महिन्याभरामध्ये ते मोबाईल ताब्यामध्ये आल्यानंतर ते वितरित होईल. अंगणवाडी सेविकांना दोनशे सव्वीस अंगणवाडी सेविकांना मोबाईल द्यायचा विषय असेल, किंवा आता नव्यानं पोलीस पाटील असतील, त्याच्यानंतर कोतवाल असतील, अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, यांना देखील जर काही डीपीसीतनं योजना करायच्या असतील तर त्यावेळी सगळ्यांचं सहकार्य मिळतं, त्याच्याबद्दल प्रामुख्यानं सहकार्य असतं, ते जाधव साहेबांचं असतं, हे खरोखरच प्रामाणिकपणानं असतं. आणि साहेबांनी मोठ्या मनानं वरिष्ठ म्हणून जसं या योजनेला स्वीकारलेलं आहे तसं भविष्यामध्ये आम्हाला सगळ्यांना जर स्वीकारता आलं तर जाधव साहेब आपण बघावं, ही देखील विनंती मी या व्यासपीठावर करून जाईल. म्हणजे जाधव साहेबांना करणार आहे. आणि एक महत्वाची गोष्ट जी मला आपल्याला सांगितली पाहिजे की ठीक आहे, राजकीय मतभेद नक्की असू शकतात, परंतु आज महिलांना आम्ही ही योजना देतो, महिलांसाठी आम्ही काम करतोय. जी महिला भगिनी घरातलं आर्थिक नियोजन करत असताना फार मोठी काटकसर करत असते, तिला ज्यावेळी आर्थिक ताकद देण्याची वेळ येते त्यावेळी सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. हा एक आगळा वेगळा संदेश आज या व्यासपीठावरनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दिला. महिला भगिनींना देखील मला एक विनंती करायची की आपण देखील आपल्या शेजारी पाजारी आपल्या नातेवाईकांना या योजनेचा फायदा कसा मिळवून देता येईल यासाठी आपण प्रामाणिकपणाने प्रयत्न केला. आज माझा जरी अंगणवाडी सेविकांनी इथं सत्कार केला असेल तरी देखील सत्काराला खरा पात्र जर कोण असतील तर त्या अंगणवाडी सेविका आहे हे देखील मला या योजनेच्या माध्यमातून सांगितलं पाहिजे. कारण शासनानं कुठचाही जरी कार्यक्रम घेतला तर त्याची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी अंगणवाडी सेविकांवर येते. मी कोविडच्या कालावधीमध्ये स्वतः बघितलेला आहे, जीवावर उदार होऊन लोक वाचली पाहिजेत, माझ्या गावातली व्यक्ती वाचली पाहिजे, यासाठी खऱ्या अर्थानं जर घराघरापर्यंत पोहोचण्याचं काम पहिलं कोणी केलं असेल तर माझ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि आशा केलं आहे. आणि म्हणून तुमच्या सगळ्या विकासाच्या कामामध्ये शासन आम्ही नक्की कटिबद्ध आहे. परंतु शासनानं विचार केला की आता साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की आपण ऑफलाईन फॉर्म भरून घेतो आणि त्याच्या ऑनलाईन करतो. अनेक वेळा असं होतं की अंगणवाडी सेविका असतील किंवा बचत गटाच्या महिला असतील, जे सामाजिक काम करतात ते काम मोफत असावं असं शासनाचं कायमस्वरूपी म्हणणं असतं. पण सरकारच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी अतिशय चांगला निर्णय घेतला आणि जी माझी महिला भगिनी ऑफलाईनचा हा फॉर्म ऑनलाईन करणार आहे तिला प्रति फॉर्म पन्नास रुपये देण्याचा निर्णय देखील शासनाने घेतलाय, जेणेकरून तुमच्या कष्टाचं देखील मोल तुम्हाला मिळालं पाहिजे, ही भूमिका शासन म्हणून आम्ही घेतलेली आहे. आता ही योजना झाल्यानंतर मगाशी ज्या योजनांचा उल्लेख झाला त्या जशा लोकांपर्यंत पोहोचलेल्या आहेत तशा अनेक योजना महिला भगिनींसाठी आहेत. एकच मी योजना या ठिकाणी सांगतो ती म्हणजे लेक लाडकी योजना. लेक लाडकी योजना ही देखील अतिशय चांगल्या पद्धतीची आहे. ज्यावेळी घरामध्ये लेक जन्माला येते त्यावेळी जन्मानंतर पाच हजार रुपये, पाचवी नंतर पाच हजार रुपये, दहावी नंतर पाच हजार रुपये आणि अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर सगळे मिळून एक लाख पाच हजार रुपये असे लेकीला मिळावे यासाठी लेक लाडकी योजना ही महाराष्ट्र शासनानं आणली. पण मला दुर्दैवाने या ठिकाणी सांगावं असं वाटतं की या वर्षी आपल्या जिल्ह्यामध्ये चार हजार लेकी जन्माला आल्या, त्याच्यामधल्या तीन हजार चारशे ह्या पात्र होत्या या योजनेसाठी, पण आयानी पुढाकार घेऊन फक्त दोन हजार ठिकाणी लेकीला पैसे मिळवले. मला विनंती करायची सगळ्यांना, हे सगळ्याच पक्षाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित, त्यांना देखील मला विनंती करायची आहे, त्या चौदा ले चौदाशे लेकी ज्या उरलेल्या आहेत त्यांना देखील शोधून काढणं हे सामाजिक कार्यकर्ते म्हणून आपली जबाबदारी आहे, अधिकाऱ्यांची देखील जबाबदारी आहे. आणि पुढच्या पंधरा दिवसामध्ये या जिल्ह्यातल्या चौदाशे मुलींच्या नावावर पाच हजार रुपये कसे जमा होतील यासाठी प्रांतांनी, प्रांत असतील, तहसीलदार असतील, बीडीओ असतील, त्यांनी देखील एक मिशन राबवणं गरजेचं आहे. मला आठवतं मी देखील ग्रामीण भागातून लहानाचा मोठा झालोय.
ज्यावेळी आमची ग्रामीण भागातली महिला भगिनी जेवण शिजवायला शेगडीकडे जातो त्यावेळी त्याच्यावर अन्न लवकर कसं शिजेल आणि ती शेगडी लवकर कधी बंद होईल यासाठी तिचं लक्ष असतं आणि त्या विवंचनेमध्ये ती असते. कारण जास्त वेळ गॅस जर चालला तर पुढच्या महिन्याच्या गॅस सिलेंडरचं जे जे बजेट आहे ते कोलमडेल, तिथे देखील नवऱ्यावर आर्थिक भार पडेल. या सगळ्या आर्थिक विवंचनेतनं महिला जात असताना अजून एक शासनानं निर्णय घेतला आणि दरवर्षी तीन गॅस सिलेंडर मोफत द्यायचा निर्णय हा शासनाने घेतला, जेणेकरून तुमच्या आर्थिक नियोजनामध्ये शासनामार्फत भर पडेल. या सगळ्या योजना आपण राबवल्या पाहिजेत, त्याची माहिती घेतली पाहिजे आणि नुसती माहिती घेऊन नाही, त्याच्यामध्ये आपण सामील झालं पाहिजे. मी परवाच एका योजनेचा आढावा घेत होतो, शुभमंगल योजना. म्हणजे मला खरोखरच आश्चर्याचा धक्का बसला की मी ज्यावेळी जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की याला काय काय कागदपत्र लागतात ते मला सांगा, मला ही योजना देखील अधिकाऱ्यांना सांगून लवकरात लवकर लोकार्पण पोहोचवायची. आपल्याला देखील आश्चर्य वाटेल, फक्त सातबाऱ्याचा उतारा असेल तर शुभमंगल योजना ही आपल्यापर्यंत पोहोचू शकते. मागच्या वेळी त्या लग्नाला शासन दहा हजार रुपये देत होतं, आता शासनानं निर्णय घेतला की पंचवीस हजार रुपये त्या शुभमंगल योजनेतनं प्रत्येक घरामध्ये पोहोचले पाहिजे. म्हणजे ज्याच्या घरामध्ये लग्न आहे त्याच्या घरामध्ये पोहोचले पाहिजे. म्हणजे ह्या ज्या योजना आहेत या योजनांची अंमलबजावणी करत असताना सरकारमधल्या अधिकाऱ्यांनी देखील आपलं देखील काहीतरी समाजाप्रती देणं लागतं. या उद्देशानं जर आपण लोकांप्रती काम केलं तर या तालुक्यामध्ये जसं एकोणनव्वद ते नव्वद टक्के काम पूर्ण झालेलं आहे तसंच प्रत्येक तालुक्यामध्ये होऊ शकतं. आणि म्हणून ज्यांनी हे काम नव्वद टक्क्यापर्यंत आणलं त्या अधिकाऱ्यांना, अंगणवाडी सेविकांना, बचत गटाच्या महिलांना आणि सगळ्याच पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना मी शासनामार्फत मनापासून धन्यवाद देतो. आणि पुढच्या आठ दिवसामध्ये ही योजना शंभर टक्के महिलांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण सगळ्यांनी काम करावं ही देखील विनंती करतो. परवा आमची नियोजन मंडळाची बैठक झाली. आज महिला बचत गटाला रिव्हॉल्विंग फंड पंधरा हजार तीस हजार रुपये करताना ग्राम विकासाची ग्राम संघाची कार्यालय देखील असावी अशा पद्धतीची आम्ही सगळ्यांनी मिळून भूमिका घेतली आणि या तालुक्यामध्ये या मतदारसंघामध्ये पंचवीस लाख रुपये खर्च करून एक असं ग्राम संघाची पाच कार्यालय बांधण्याचा निर्णय आम्ही नियोजन मंडळामध्ये घेतलेला आहे आणि ते देखील काम आम्ही लवकरात लवकर सुरू करणार आहोत. त्याच्यामुळे महिला हा आमचा केंद्रबिंदू, महिला भगिनींना ताकद देणं, आर्थिक सक्षम करणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी असल्यामुळं आम्ही शासनाच्या माध्यमातून असे उपक्रम राबवतोय. या उपक्रमाचं आपण अतिशय चांगल्या पद्धतीने समर्थन करून या उपक्रमामध्ये जास्तीत जास्त आपण कसे सहभागी व्हाल यासाठी प्रयत्न करावे एवढीच विनंती या ठिकाणी करतो. अजून एक महत्वाची गोष्ट की पर्यटनाच्या दृष्टीनं पाच ठिकाणी आपण केल्या, त्याच्यामध्ये देखील गुहागर तालुका आहे. आज रत्नागिरी तालुक्याचं जे खाडीतलं बॅकवॉटर ज्याला आपण म्हणतो त्याच्यामध्ये हाऊस बोट असावी आणि ती महिलांनी चालवावी, हा महाराष्ट्रातला पहिला उपक्रम आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुरू केला आहे. त्याच्यामध्ये एक कोटी रुपये आपण रत्नागिरी तालुक्यासाठी म्हणजे माझ्या मतदारसंघामध्ये मी खर्च करतो आणि एक कोटी रुपयाची एक हाऊस बोट जी महिला बचत गट चालवणार आहे ती गुहागरमध्ये देण्याचा निर्णय देखील आपण घेतलेला आहे. त्याचं देखील काम लवकरात लवकर आपल्याला पूर्ण करायचं. आणि म्हणून पर्यटनाच्या दृष्टीनं रत्नागिरी जिल्हा देखील मागं नाही, गुहागर तालुका देखील मागं नाही, हे देखील आपल्या सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे. आणि यासाठी आपण सगळ्यांनी तत्परतेनं काम करावं एवढीच विनंती करतो. पुन्हा एकदा या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि ही योजना ही काही योजना दोन महिन्यासाठी किंवा तीन महिन्यासाठी नाही, जशी संजय गांधी निराधार योजना तहायात सुरू आहे तशीच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही तहायात सुरू राहील, एवढाच तुम्हाला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.